नमस्कार, मी सुनिती साठे. वाचन दोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परमेश्वर अंतरयामी. परमेश्वर हा प्राण्यांच्या ठिकाणी अंतरयामी रूपाने स्थित आहे हे सर्व जाणतात. मी म्हणजे परमेश्वराचा अंश आहे. म्हणूनच हे सिद्ध होतं की सर्व प्राणी मात्रात परमेश्वर आहे. जेव्हा गहन प्रश्न पडतात तेव्हा खूप विचार करून थकल्यावर निरा निराशेने प्रश्नच सोडून दिला जातो. विचार करणेच थांबवले जाते तेव्हा अचानक प्रश्नाचे उत्तर मिळते. काहीतरी सहजपणाने सुचते. तेव्हा आपण म्हणतो, माझ्या अंतरात्म्याने मला माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले. आता मी अंतरात्म्याचेच मानणार आहे, ऐकणार आहे. ते सत्य आहे, तेच योग्य आहे. याचाच अर्थ परमेश्वर आपल्या ठिकाणी अंतर्यामी रूपाने ठाण मांडून बसलेला आहे. जिथे परमेश्वर एक अंश का रूपाने होईना आपल्या ठिकाणी सर्व प्रश्नांचे उत्तर देण्यास समर्थ आहे. त्या अंशरूपाने असलेल्या परमेश्वराची आठवण होणे ही स्मृती आहे. आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळतात म्हणजेच परमेश्वराच्या ठिकाणी स्मृती, ज्ञान यांचा उगम आहे. आपण कुठल्या तरी घरात जन्म घेतो. आपली आई कोण, आपले वडील कोण यांची स्मृती आहे म्हणून आपले जीवन आहे. आपण त्यांचे वारस आहोत म्हणून त्यांचा धर्म, त्यांची तत्व आपण बाळगून असतो. त्यांच्या आधारे आपण संसारात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपले जीवन अनेक शंका कुशंकांनी भरलेलं असतं. त्याच शंका कुशंका आपल्या जीवनाचा नाश करतात. तरी संशयादी दोष केवळ सुविचारांनी जाऊ शकतात. <clears throat> संत संघाद्वारे सुविचार येतात. सुविचार येणं ही मनाची शुद्धी आहे. मनात वाईट विचार असणे म्हणजे मन अशुद्ध असणे व चांगले विचार असणे म्हणजे मन शुद्ध असणे हे सर्वांनाच माहीत असतं. तरी सर्व प्रकारचे विचार मनात येत असतात. त्याच विचारांच्या भोवती आपण घोटाळत असतो. आपण माणसाच्या समूहात राहतो. अनेकांच्या वागण्याचे परिणाम आपल्यावर होत असतात. म्हणूनच चांगले वाईट विचारांचे आपण समर्थन करतो. वाईट विचारांचे समर्थन करणे ही आपल्यावर दुसऱ्याच्या वागण्याची पडलेली छाप असते. त्याचा विचार मनात येणे साहजिकच असते. आपले काही चुकत नाही असंच वाटत राहतं. त्यामुळे आपलं मन अधिक गढूळ होतं याचा मात्र विचार करायला जागा नसते.
आपला अंतरात्मा आपल्या योग्य मार्ग आपल्याला आणि ज्ञान देण्यासाठी समर्थ असताना इतरांच्या अनेक गोष्टीत आपण गुंतल्यामुळे आपणच शुद्ध राहत नाही. जेथे शुद्धत्व नाही तेथे अंतरात्मा प्रकट होणे शक्यच नाही. त्याची स्मृती असणे म्हणजे ज्याला जाणणे हे सतत व्हायला हवे, त्याला आठवणे म्हणजे स्मृती नाही, त्याला जाणणे म्हणजे स्मृती. हे जमले तर विनाकारण विचारांची गर्दी होणार नाही. मन स्वच्छ निर्मळ राहील, तेथे ज्ञान स्मृती राहील, जीवनात सफलता राहील. जीवन सफल होणे म्हणजे आपल्या सर्व इच्छा पुरे होणे असं नाही. घर, बंगला, गाडी, सर्व सुखसोयी म्हणजे जीवन सफल होत नाही, कारण सर्व या भौतिक ही सुख आहेत. भौतिक सुखात कधी तृप्ती लाभत नाही. म्हणून संसाराच्या रगाड्यात सुद्धा सतत परमेश्वराची आठवण हवी. आपण झोपलो तरी आपल्याला परमेश्वर आपल्यातला जागा असतो. तो आपल्या कणाकणात आहे, म्हणून आपण जागे होतो. म्हणून आपल्याला परमेश्वरावर प्रेम आपण कर केलं पाहिजे. आजच्या जीवन पद्धतीत हेच सांगितलं जातं, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला ओळखा. सतत दुसऱ्याकडे लक्ष ठेवून आणि त्याच्या विचारात राहून आपल्याला आपण ओळखत नाही. आपण एक स्वतंत्र माणूस आहोत. प्रत्येक माणूस एकसारखा एक नाही हे समजून घेतलं तर माझ्यात काहीतरी वेगळं आहे, ते काय आहे हे मला शोधून काढायचे. ते सापडलं तर मी माझ्या जीवनात काहीतरी सर्वश्रेष्ठ असं कार्य करू शकतो, जे माझं म्हणून ओळखलं जाईल, परंतु त्यात मी नसेल. ही हा पूर्ण परमेश्वराला ईश्वराला समर्पित असेल. मी हा पूर्णपणे परमेश्वराला समर्पित असेल. हे जीवनाचे सत्य समजले तर जीवन सुंदर आहे, त्याची साक्ष पटेल. आपल्या जीवनाबरोबर इतरांचेही जीवन सुखी असावे ही मनात इच्छा करणे हे आपल्या मनाच्या शुद्धतेचं लक्षण आहे. दुर्बोध अशा सुविचारांचे पाठांतर करण्यापेक्षा अर्थपूर्ण विचार स्मृतीत ठेवले तर स्मृती वेळोवेळी जागी होऊन सुविचारांचा मार्ग दाखवत राहील, जो परमेश्वरापासून कधीही लांब जाणारा असणार नाही. आयुष्य हळूहळू पुढे जातं तसं तसं आपण परमेश्वराच्या जवळ जातो, परमेश्वराशी एकरूप होतो. ही आपल्या जीवनाची खरी इतिश्री आहे. नाहीतर सगळ्यात माणसांची कादंबरी झाली असती. त्यात त्यात नको असलेल्या गुंत्यात गुरफटून राहणारे कादंबरीच्या वाटेनेच जाणार. ज्याला परमेश्वराची आणि अंतरयामी रूपाने राहिलेल्या परमेश्वराची ओळख राहील त्यांचे जीवन सफल संपूर्ण होणारच.